बघा फ्रेंड, हे माझ्या दोन मुली आहेत. मी काही दिवसापूर्वीपासून विचार करते, ह्या कधी मोठ्या होत्याल आणि कधी या शाळेत जातील, त्या शाळेत गेले की मी कधी बाहेर पडू कामानिमित्त. मी खूप कंटाळले घरात बसून. मला असं झालं मी कधी बाहेर जाऊन काम करू की दोन पैसे बी जवळ येतील, काम बी होईल, पोरी पण शाळेत जातील. पण आता 2 दिवसापासून मला एक भीती बसली. त्या आर्यासोबत काय झालं, का झालं, घरात कोण नसल्यामुळं ही अशी घटना घडली. त्यामुळं मला खूप भीती वाटते. त्यामुळं मी आत्ता हाच विचार करते ना, मी कुठं बाहेर नाही पडणार. जिथं मुली तिथं मी, जिथं मुली तिथं मी. म्हणून असं काय करा, ज्या व्यक्तीला त्याला उघडं नागडं करून भल चौकात अख्ख्या गावात हिंडलं पाहिजे नागडा करून, आणि मग त्याला शिक्षा दिली पाहिजे. ते बी ते तडपून तडपून त्यालाही वाटलं पाहिजे आणि ते दुसरे पाय त्या पायावर द्यावा नाही म्हणून त्यालाही ते कळलं पाहिजे. अशी शिक्षा दे. सहजी सहज मारून तो तर मरून जाईल, पण लोक विसरून जातील. पण त्याला असं काय करा की जेणेकरून जो दुसरा तयार होणार आहे असं विरोधासाठी त्यांनीही विचार केला पाहिजे की मुली ही काय चीज असते आणि मुलींवर हात उचलल्यावर लोक काय शिक्षा करतात ते त्यालाही कळलं पाहिजे. हे शिकवणं हे काय घरचे कोण वाईट असं कर म्हणून शिकवत नाहीत, पण घरच्यांनी पण आपले मुलं कुठं कमजोर आहेत ते काय करू तिथे त्यांना कळतं ना त्यांची नियत कशी, त्याच्यावर त्यांनी ठामपणे उभं राहा, त्याला ते चांगला मार्ग दाखवला पाहिजे. आज एवढीशा पोरीवर एवढा मोठा अत्याचार झाला, झाला तर झाला, तिने सगळं तिच्या आईवडिलांनी सगळं गमून बसल्या, त्यांना काय वाटत असेल खाता पिता. हां, एवढीशा पोरीवर एवढा मोठा अत्याचार झाला आहे, एवढी चांगली पोरगी हट्टकट्ट चालणारी बोलणारी, हां, शाळातून आलेली, किती काय वाटलं असेल ते त्या माऊलीलाच माहिती असेल. हे दुःख फक्त लोक बघू शकताय, समजू शकताय, पण मनात घेऊन तेवढा पिघळू नाही शकणार. त्यामुळं आपल्या लेकरांची आपण काळजी घ्या. कुठे बाहेर चाललं तर व्हिडिओ करून दाखवू नका. आमची लेकरं घरामध्ये एकटे आहेत, आम्ही बाहेर चाललो आहे. ही लेकरांची जबाबदारी आईवडिलांचीच असते आणि त्यांनी ती जबाबदारी खूप चांगल्याने वागवली पाहिजे. आपल्या लेकरांना ठामपणे उभं केलं पाहिजे, त्यांना धाडस केलं पाहिजे, त्यांच्यावर चांगले संस्कार करा.